पुणे शहरात ना तो गेला, त्यानं अभ्यास भरपूर केला, अभ्यास भरपूर केला, सर्व महाराष्ट्र राजानं सत्कार केला, महाराष्ट्र राज्यात सत्कार केला, मला मोठाच आनंद झाला, खूप खूपच आनंद झाला, खूप खूपच आनंद झाला.
नमस्कार, सध्या आपण माण तालुक्यातील दिडवागवाडी या गावामध्ये आहोत. या गावातील अमोल घुटुगडे अ, हा युवक अतिशय कठीण अ, कुटुंब कठीण आणि गरीब कु- कुटुंबातून परिश्रमातून पी एस आय झालेला आहे. अ, आपण त्यांच्यासोबत आहे- आहोत. खूप खूप अभिनंदन तुमचं पहिल्यांदा.
धन्यवाद.
हे त्यांचे कुटुंबीय आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर माण तालुक्याची एक वेगळी ओळख जगाला आहे, म्हणजे दुष्काळी माण तालुका आणि दुसरी गोष्ट म्हणजे अधिकाऱ्यांचा माण तालुका. आपल्या माण तालुक्यातील पळशी गावातले सर्वात जास्त अधिकारी आहेत. असा अं, माण तालुका जरी दुष्काळी असला तरी इथं डोक्यांचा ज्ञानाचा सुकाळ आहे. त्याच्यामुळं अं, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. काय भावना, तुम्ही अधिकारी झालाय, पी एस आय झालाय आणि कठीण परिश्रमातून झालाय.
अं, प्रथमतः तुमचे सर्वांचे आभार, इथं आला इथपर्यंत मला वेळ दिला. तर मला असं म्हणायचं आहे की म्हणजे आनंद खूप आहे आणि माझ्या आनंदापेक्षा माझे कुटुंबीय असतील, माझे मित्रमंडळ, माझे नातेवाईक, ग्रामस्थ असतील, या सर्वांना म्हणजे भरपूर आनंद झाला.
हम्म. हम्म.
गेले तीन चार दिवस मी पाहतोय विविध स्तरातून अं, प्रतिक्रिया येत आहेत, अं, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, सत्कार झाले बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे आनंद वाटतोय.
हम्म. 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 आपल्यासोबत तुम्ही हा चेहरा पाहिला असेल, आर जे केराबाई सरगर अ, या त्यांच्या आजी आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. अ, अमोलजी, अ, खरं तर आता आपला समाज हा भटकंती करणारा, मेंढ राखणारा, अ, त्यामधून तुम्ही आलाय.
हो हो हो.
अ, कसं वाटतंय, म्हणजे क- तुम्ही कसं होता पहिला आणि आता अधिकारी झालाय, काय तुम्ही मागं वळून बघताना कसं काय विचार करता?
नाही सर, कसा विषय आहे, अं, एक आपला समाजमध्ये भटक्या विमुक्त जातीमध्ये येतोय. आपला सर्वांचा मेंढपाळाचा वगैरे व्यवसाय होता, परंतु आता समाजामध्ये बरीच प- परिस्थिती बदलत आहे, मुलं शिक्षित होत आहेत आपल्यातले.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मला असं म्हणायचं आहे की कोणीही अशिक्षित राहू नये.
हम्म, हम्म,
विषय काय आहे, आता परिस्थिती निकालानंतर खूप वेगळी असते, निकालाच्या अगोदर परिस्थिती एकदम वेगळी असते, परंतु परिस्थिती कोणाला अडवत नाही हे माझ्या अनुभवावरून सांगतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म,
कारण आमची बी एक सामान्य नाजूकच परिस्थिती होती.
हम्म, हम्म,
अं, शेती आहे थोडी, वडिलांचा व्यवसाय, अं, छोट्याखानी शेळी पालनाचा व्यवसाय जो आपल्या गावाकडे असतो, जोडधंदा शेतीला म्हणून.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु असं काय नाही की तुम्ही सामान्य कुटुंबातून आलाय, गरीब परिस्थिती आहे म्हणून काय करू शकत नाही.
हम्म, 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 हम्म.
मला एक म्हणायचं आहे की तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता.
ठीक आहे. हम्म, हम्म.
अ, आता ज- आता जास्त का आपण अ, चर्चा करणार आहे, तुमच्या बऱ्याच मुलाखती झाल्यात.
हम्म.
अ, आता जे तुमच्यासारखे तरुण आहेत, तुमच्याकडे बघून तुमच्यासारखं होण्याचा प्रयत्न करतायत, अ, त्यांना काय सांगाल?
हम्म. मला प्रथमतः हे सांगायचं आहे, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल, जे क्षेत्र निवडलं असेल त्यामध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करा.
हं. हं, हं.
कारण मला काय म्हणायचं, आपण जर आपल्या आवडत्या क्षेत्रामध्ये काम केलं तर तुम्ही एक चांगल्या प्रकारचं काम करू शकता.
हं, हं.
समजा मला आता माझं वैयक्तिक उदाहरण, तर मला एक सोशल म्हणजे एक लोकांमध्ये मिळून मिसळून राहायला वा अं, आवडतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे मला प्रायव्हेट जॉबमध्ये चार भिंतीच्या जॉबमध्ये मला कसं आहे की मला त्यात आवड नाही, त्यामुळे मी तिथं चांगलं काम करू शकत नाही.
हं, हं. हं, हं.
आज मला हे क्षेत्र आवडतंय, पब्लिकची सर्व्हिस आवडते, तर मी यामध्ये माझं शंभर टक्के देऊन काम करू शकतो.
हं, हं, हं.
मला हे म्हणायचं आहे, तरुणांनी फक्त एवढं लक्षात ठेवा की स्वतःकडे कॉन्फिडन्स पाहिजे, मेहनत पाहिजे, मेहनतीला पर्याय नाही.
हं. हं, हं. अ, तुम्ही तुमच्या कुटुंबियांच्या, नातेवाईकांची किंवा तुमची इच्छा पूर्ण केली, तुम्ही अधिकारी झाला, तुम्ही कशा प्रकारे पुढे काम करणार आणि अजून काय व्हायचंय तुमचं स्वप्न?
सर, मला एक सांगायची सांगू इच्छितो की माझा या क्षेत्रामध्ये येण्याचा प्रामाणिक उद्देश आहे. मला काय म्हणायचं आहे, आजपर्यंत प्रिपरेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, हे सगळ्यांना चालतच असतं, पण खरा संघर्ष इथून चालू झालेला आहे. कारण आपण प्रशासनात गेल्यानंतर जे काम करतो त्याचा झालेला सत्कार हा महत्त्वाचा आहे. हा सत्कार माझ्यासाठी जास्त मोलाचा नाही. मी ज्यावेळी प्रशासनात जाऊन चांगल्या समस्या सोडवेन, लोकांसाठी चांगलं काम करेन, तो खरा माझ्यासाठी सत्कार असणार आहे. तर इथून पुढं माझं एवढ्यावर थांबायचं म्हणजे विचार नाही. अं, पंचवीस तारखेला राज्यसेवेची एक्झाम आहे, त्यामधून डी वाय एस पी पदासाठी मी प्रयत्न करणार आहे. राज्यसेवेचे दोन हजार तेवीसची एक मेन्स दिलेली आहे मी, त्यामुळे त्याचा अनुभव आहे. आणि एक मोठा अधिकारी, जेवढा मोठा अधिकारी तेवढे अधिकार जास्त असतात, त्यासाठी अं, जास्तीत जास्त अधिकार मिळवण्याचा मी प्रयत्न करेन आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही ज्या तालुक्यातनं अ, आता आहे, माण तालुका ही पूर्णपणे दुष्काळी तालुका म्हणून ओळख आहे.
हम्म.
तर काय विचार केलाय या तालुक्यासाठी, काय करायचंय?
आपला तालुका दुष्काळी आहे, परंतु तालुक्याला पाण्याचा दुष्काळ आहे, बुद्धीचा दुष्काळ नाही.
हां.
त्यामुळे बुद्धीचा सुकाळ आहे. तालुक्यामध्ये बरेच अ, विद्यार्थी घडत आहेत आणि घडणार आहेत. पण मला तालुक्यासाठी जर मी काय करायचं जर विचाराल तर माझं स्वप्न आहे की माझ्यासारखेच तालुक्यामध्ये हजारो विद्यार्थी मला बनवायचे आहेत. तर एक उदाहरण सांगितलं, काल माझा शाळेमध्ये सत्कार झाला, तर माझ्या भाषणानं जेवढ्या मुलांना मी प्रेरित करू शकतो, जेवढ्या मुलांना मार्गदर्शन करू शकतो तेवढं मी करेन. आणि जरी अधिकारी जरी झालो, समजा वर्दीवर समजा मी आलो कार्यक्रमाला एखाद्या, तर मुलांना प्रेरणा भेटते की हा माणूस आपल्यातून गेलेला आहे आणि मोठा अधिकारी झाला, तर ते जास्त इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे जास्तीत जास्त भेटीगाठी घेऊन मुलांना मार्गदर्शन करून चांगलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यासाची तयारी करण्यासाठी सांगून एक तालुक्याचं एक चित्र पालटवायचं आहे. दुसरी एक गोष्ट राहिली की मला तालुक्यासाठी एक सांगायचं आहे की जास्तीत जास्त आपण झाडे लावली पाहिजे, कारण कारण आपल्या तालुक्यामध्ये झाडांची संख्या कमी आहे, त्यामुळे पाऊस कमी पडतो. झाडं लावा आणि महत्वाची गोष्ट म्हणजे झाडं जोपासा. हा एक माझा संदेश आपल्या माण तालुक्यासाठी असेल.
लय मला लय खूप खूप आनंद झालाय.
काय भावना आहेत?
माझ्या आई-वडिलांनी पण झालाय, भावासनी पण झालाय, सगळ्या सगळ्याच माणसासनी झालाय.
हं. तुम्ही ठरवलं असेल की लहानपणापासून आपल्या मुलाला हे करायचं, हे करायचं. काय ठरवलं होतं?
मी लय ठरवलं होतं, अं, लय म्हणजे लय ठरवलं होतं की हे स्वप्न माझं कधी पूर्ण होईल हे मी ठरवलं होतं.
हं, हं.
मी भाकरी करताना त्याला अ, अभ्यास करून घेत होती, शेळ्या राखताना अभ्यास करून घेत होती, शेतात भांगलताना अभ्यास करून घेत होती.
हं. हं.
अभ्यास पूर्ण शाळा झाल्याशिवाय शाळेत जाऊ देत नव्हती. अर्धा तास लेट का होईना शाळेत जाय, पण अभ्यास पूर्ण कर आणि अभ्यास पूर्ण करून खेळायला जायचं असलं तरी जा, पण अभ्यास महत्वाचा पूर्ण कर.
हं. हं. काय अ, कसं वाटतंय आज अ, एवढ्या पी एस आय झाला, अधिकारी आपल्या घरामध्ये आहे आणि तुम्ही हं.
पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं.
हं, हं, हं. आपल्यासोबत त्यांच्या आजी आहेत. खरं तर हा चेहरा तुम्ही बघितलाय, अख्ख्या जगाला प्रसिद्ध आहे, आर जे केराबाई सरगर, आणि ह्यांचा हा नातू आहे. अ, काय आहे तुमच्या भावना आहेत?
माझ्या भावनात माझा नातू अं, म्हणजे मी पण स्वप्न पाहत होते की
हं. आता करता पारंपरिक गीतं गाता, आता आपला नातू अधिकारी झाला, काय ह्यांच्यासाठी चार शब्द
अं, म्हणते की
म्हणा की.
नातू माझा या पुणे शहरात नातू गेला, त्यानं अभ्यास भरपूर केला, अभ्यास भरपूर केला, सर्व महाराष्ट्र राजानं सत्कार केला, महाराष्ट्र राज्यात सत्कार केला, मला मोठाच आनंद झाला, खूप खूपच आनंद झाला, खूप खूपच आनंद झाला. धन्यवाद.
अ, सर्वात प्रथम शिक्षण चालू असताना एक नातेवाईक म्हणून तुम्ही कशा प्रकारे साथ दिली आणि आता काय वाटतं?
अ, तसं बघायला गेलं तर अमोल पहिल्यापासूनच टॅलेंट हुशार विद्यार्थी होता. तर त्याचे टॅलेंटची मला प्रचिती कधी आली तो एक किस्सा मी सांगतो. तर मी मसोड कॉलेजला असताना अ, अ, म्हणजे घरी आल्यावर आता अभ्यास करत आपण बसलो आणि अभ्यास करता करता माझा डोळा कधी लागला मला काही कळलं नाही. तर ती माझं साईडला पुस्तक होतं आणि हे खेळत खेळत कुठून तर आला. आला का त्या पुस्तकाच्या कव्हरवर वर्तमान वर्तमानपत्राचा कव्हर होता. हा आला आणि वाचत बसलाय. म्हणजे सगळं क्लिअर वाचते ती, पहिलीला पण नव्हता त्यावेळेस. आणि मी मी म्हणतोय याला मी एकटाच वाचत बसले, इथं वाचत कोण बसले, उठून बघतोय तर ह्यो वाचत बसलाय. मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हटलं अजून पहिलीला बी नाही आणि एवढं क्लिअर खड कसं काय वाचतोय ह्यो? मग त्यावेळेस मला क्लिक झालं की शंभर टक्के बाह्य अधिकारी होणार शंभर टक्के.
मग त्यावेळेस माहिती.
ते त्यावेळेस मला प्रचिती आली आणि ते ती माझं भविष्य आज खरं ठरलं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.